नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता येणारा आठवा हप्ता हा येत्या दोन दिवसात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या अगोदर आतापर्यंत सात हप्ते महिलांना देण्यात आलेले आहे. आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे आठव्या हप्त्याची. पण खरंच हा आठवा हप्ता आज उद्या परवा मिळणार आहे की नाही हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता हे पैसे तुमच्या आधार सीडिंग असणाऱ्या बँक खात्यामध्ये थेट डीबीटीद्वारे जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी तुमच्या खात्याला बँक आधार सीडिंग केलेले आहे किंवा नाही हे तुम्ही चेक करून घेणे खूप गरजेचं आहे. पण यामध्ये शासनाने आता काही कडक भूमिका घेतलेली आहे. ज्या महिलांकडे फोर व्हीलर गाडी असेल किंवा इतर शासनाची काही योजनेचा फायदा घेत असेल तर अशा महिला यामध्ये अपात्र ठरणार आहे. त्यामुळे काही महिला चांगल्या अडचणीत सापडणार आहे. लाडक्या बहीण योजनेतून आतापर्यंत चाळीस लाख महिला अपात्र होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सरकारने वेगवेगळ्या पातळीवर लाडक्या बहीण योजनेची पडताळणी सुरू देखील केलेली आहे. यामध्ये यामध्ये या निकषात न बसणाऱ्या महिलांना योजनेचा लाभ देता येणार नाही असं सरकारने सांगितलेलं आहे. त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की ज्या महिला निकषात बसत नाही त्या महिलांनी वगळण्याची वाट न पाहता या योजनेमधून बाहेर पडावं असं आव्हान थेट देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता बऱ्याच महिला या योजनेमधून बाद होणार असल्याचं चित्र दिसत आहे. आता इतक्या महिला अपात्र ठरल्यानंतर सरकारला वर्षाला दोन हजार एकशे साठ कोटी रुपये वाचणार असं गणित दिसत आहे. यामध्ये यामध्ये आतापर्यंत बारा लाख महिलांना या योजनेमधून बाहेर काढलेलं आहे. अजून काही दिवसानंतर हा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता लाडक्या बहिणींसाठी योजनेमध्ये काही नवीन निकष लावून दिलेले आहे. अगोदर आपण ते पाहून घेऊया. नंबर एक, लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेत ई केवायसी करून हयातीचा दाखला हा सादर करावा लागणार आहे. नंबर दोन, दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान ई केवायसी करणे हे अनिवार्य ठरणार आहे. नंबर तीन, अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असल्यास महिलांना अपात्र घोषित केलं जाणार आहे. नंबर चार, लाभार्थी महिलांचे उत्पन्न तपासणीसाठी प्राप्तिकर विभागाची मदत घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. नंबर पाच, नव्याने पात्र लाभार्थी महिलांना जुलैपासून लाभ मिळणार नाही. नंबर सहा, अर्ज मंजूर झाल्याच्या पुढील महिन्यापासून लाभ मिळणार. नंबर सात, अर्जातील नावे आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील नावे यामध्ये तफावत आढळल्यास अपात्र ठरणार आहे. नंबर आठ, ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही योजनेतून बाद केलं जाणार आहे. नंबर नऊ, ज्या महिला अपंगाचा पगार घेत असतील अशा महिला पात्र राहणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.